बार्शीटाकळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याच्या शासकीय गाडीचा गैरवापर कोण थांबवणार? डीएफओ महोदयांनी लॉगबुक आणि दैनंदिन डायरीची चौकशी करावी अशी मागणी. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही तालुक्यातील घडामोडी. तालुक्यातील धाबा येथे वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे कार्यालय आहे. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याकडे शासकीय वाहन असून त्यावर दोन चालक आहेत, परंतु या शासकीय गाडीचा दररोज गैरवापर होत असल्याचं तालुक्यातील लोकांच्या निदर्शनास येत आहे. हे तसेच हे शासकीय वाहन अकोलाकडे ये जा करीत असल्याने रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आरटीआय कार्यकर्त्यांनी काढले आहे. त्यामुळे शासनाला आर्थिक संकटात टाकणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या शासकीय वाहनांचा गैरवापर कोण रोखणार अशी चर्चा संपूर्ण बार्शी टाकळी तालुक्यात सुरू आहे. या कार्यालयाच्या लॉगबुकची तसेच दैनंदिन डायरीची चौकशी केली जावी अशी मागणी आरटीआय कार्यकर्त्यांनी केली आहे. बार्शी टाकळी धाबा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचे कार्यालय आहे. या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी हे अजित अजिबात मुख्यालयी हजर राहत नसतात. तालुक्यातील शेतकरी मंडळी यांना भेटण्यासाठी जातात तेव्हा ते आपल्या कार्यालयात उपलब्ध नसतात असे शेतकरी सांगत आहेत. आमच्या तालुका प्रतिनिधीने आणि इतर काही पत्रकारांनी सुद्धा कार्यालयाला भेट दिली असता असे समजले की वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे वाहन चालक यांचा दुचाकीवरून पडून अपघात झालाय. त्यांच्या पायाला गंभीर दुखापत असल्याने दवाखान्याचा खूप खर्च आहे म्हणून काही लोकांनी यावर अक्कल चालवली. वाहन चालकाला गस्ती दरम्यान रानडुक्कराने हल्ला केला असे खोटे दर्शवून त्यावर दीड लाख रुपये शासनाकडून काढत असल्याची चर्चा धाबा गावात सुरू होती. डीएफओ म्हणून श्री सुमंत सोळंके हे एक प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष अधिकारी असल्याची चर्चा संपूर्ण अकोला शहरात आहे. त्यामुळे कार्यालय कार्यतत्पर असलेले डीएफओ श्री सोळंके यांनी बार्शी टाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाचा कारभार तालावर आणावा आणि मनमानी कारभारावर लक्ष ठेवून त्यांची दैनंदिन डायरी आणि लॉगबुकची तपासणी माननीय डीएफओ साहेब यांनी करावी अशी मागणी बार्शी टाकळी तालुक्यातील लोकांनी सुद्धा केली आहे. तसेच याबाबत आरटीआय कार्यकर्त्यांनी माहिती सुद्धा मागितली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.